उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमामध्ये एक विधान केलं, देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत विधान केलं आणि त्या विधानानंतर मात्र भाजपाकडून उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल झाला, टीका झाली. पाहूया त्या संदर्भातील बातमी.
बघू ना. अरे मी तर या तडफेने उद्धव गेलो, एकदा तुम्ही राहा तर मी राहीन, ह्या यात मी
उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये एकतर देवेंद्र फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन असं विधान केलं आणि त्यांच्या या विधानानंतर भाजपानं जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपाकडून उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतला गेला. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका सुद्धा करण्यात आली आहे. सुरुवातीला पाहूया उद्धव ठाकरे यांचं हे विधान नेमकं काय होतं.
मिळत आहे. म्हणून तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करू नका. नगरसेवक, माजी नगरसेवक जात आहेत, जा आत्ताच जा, यांना जायचं त्यांना बघू ना. अरे मी तर या तडफेने उद्धव गेलो, एकदा तुम्ही राहा तर मी राहीन, ह्या यात मी होत.
तर उद्धव ठाकरे यांच्या या विधानानंतर भाजपाकडून ट्विट करत प्रतिक्रिया देत उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केला गेला. आमदार प्रसाद लाड यांनी या संदर्भात दूरध्वनीवरून काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती सुरुवातीला पाहूयात.
हे मानसिक संतुलन बिघडलेले उद्धव ठाकरे त्यांच्या शाखा प्रमुख आणि तत्सम पदाधिकाऱ्यांचं मानसिक बल वाढवण्यासाठी अशा प्रकारची भाषा करतायत. पण मी त्यांना फार सन्मानपूर्वक सांगू इच्छितो की ज्या पद्धतीमध्ये त्यांनी जी भाषा देवेंद्र फडणवीस, मोदी किंवा भाजपासाठी केली तर ते एवढं सोपं नाहीये.
जी जी.
त्यांनी जे आव्हान केलं ते आव्हान आम्ही स्वीकारायला तयार आहोत. त्यांच्या प्रश्नाला जशास तसं उत्तर द्यायची ताकद भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आहेत.
विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलं असं सुद्धा भाजपाकडून म्हटलं गेलं. सोबतच उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलेलं आहे अशी सुद्धा टीका भाजपाकडून केली गेली. चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या या वक्तव्याचा समाचार घेतलेला आहे, पाहूयात.
उद्धव ठाकरे म्हणतात माझ्याजवळ ख्रिश्चन आणि मुस्लिम मतं आहे, या मताच्या भरोश्यावर मी फडणवीसांना पाहून घेईल, तू राहशील ना तर मी राहील. आता बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांनी हे जी भाषा ऐकली असेल तर त्यांना उद्धव ठाकरे, तुम्ही जरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजीला काय वाटलं असेल याचा विचार करा.
तर आमदार प्रवीण दरेकर यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी असं वक्तव्य केलेलं आहे असं म्हटलंय. मात्र या वक्तव्यामुळे काहीही फरक पडणार नाही, भाजपा सुद्धा त्यांना जशास तसं उत्तर देईल असं सुद्धा म्हटलंय आणि आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये हे सर्व दिसेल असं सुद्धा प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय.
परंतु भारतीय जनता पार्टी अशा धमक्यांना भीक घालत नाही. बाळासाहेब ठाकरेंचा विचार सोडल्याचं उद्धव ठाकरेंच्या अशा बेताल वक्तव्यांमधनं दिसून येतं आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला, राजकीय परंपरेला अशोभनीय अशा प्रकारचं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आहे.
तर भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतलाय. चित्रा वाघ यांनी ट्विट करत आणि कवितेतून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. जहरी टीका चित्रा वाघ यांनी केलेली आहे, पाहूयात. उद्धवजी खरं बोललात, माननीय फडणवीसजीच राहतील असं प्रत्युत्तर चित्रा वाघ यांनी दिलंय. महाराष्ट्राच्या अनेक राजकारण्यांना फडणवीस यांच्या नावाची कावीळ झाली आहे असं सुद्धा चित्रा वाघ यांनी म्हटलंय. त्यातील एक उद्धटपंत तुम्ही आहात, हिंदुत्व आणि वडिलांच्या विचारांशी प्रतारणा तुम्ही केलीत, दोन्ही काँग्रेसच्या मांडीवर बसून सत्ता उबवली, उसने कर्तृत्व फार काळ टिकलं नाही असं सुद्धा चित्रा वाघ यांनी म्हटलंय. सत्तेवर असताना घरी बसलात असा सुद्धा घणाघात चित्रा वाघ यांनी केलाय. सत्ता गेल्यावर तर कायमचे घरी बसणं नशिबी आले, काँग्रेसच्या मांडीवर बसता राखण्यासाठी हिरवी मर्जी, मराठ्यांच्या महाराष्ट्रातच उद्धटपंतांना हिंदूंची ॲलर्जी असा घणाघात चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलाय. तर अतुल भातखळकर यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतलेला आहे. अतुल भातखळकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी टीका केल्यानंतर ट्विटद्वारे त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. तुम्हाला मातोश्रीवरच बसायचं आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. केवळ अतुल भातखळकरच नाही तर भाजपाच्या अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांचा त्यानंतर समाचार घेतला. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या मेळाव्यात देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत हे विधान केलं होतं. त्यानंतर अतुल भातखळकर यांनी सुद्धा ठाकरेंचा समाचार घेतला आहे.
एकतर फडणवीस राहतील किंवा मी राहीन असं ठाकरे म्हणतायत. एवढ्या अटीतटीवर येण्याचं कारण नाही, दोघेही राहू शकतात. फडणवीस मंत्रालयात राहतील. ठाकरेंनी सवयीनुसार मातोश्रीत राहावं, कोमट पाणी प्यावं असं अतुल भातखळकर यांनी म्हटलंय. अतुल भातखळकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. तर मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा मेळावा होता. या मेळाव्यामध्ये मुंबईतील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते आणि या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरे यांनी मुंबई पदाधिकारी बैठक पार पडली आणि यामध्ये उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत विधान केलं. तसंच पक्षातील जाणाऱ्या सर्व नगरसेवकांबाबत सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. माजी नगरसेवक जर पक्षातून जात असतील, पक्षातून बाहेर जात असतील तर त्यांना त्यांनी खुशाल जावं असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आणि मी पुढची निवडणूक लढण्यासाठी तयार आहे असं सुद्धा विधान केलं. यावेळेस उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांबाबत सुद्धा वक्तव्य केलंय. एकतर देवेंद्र फडणवीस राहतील नाहीतर मी राहीन असं वक्तव्य केलं आणि त्यानंतर मात्र भाजपा आक्रमक झाली. भाजपाकडून जोरदार हल्लाबोल हा उद्धव ठाकरे यांच्यावर करण्यात आलाय. काही दिवसांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांना मुंबईत चांगलं यश मिळालं होतं. त्यानंतर आता काही दिवसांवर तोंडावर विधानसभा निवडणुका आहेत, तर मुंबईतील महानगरपालिका निवडणुका सुद्धा प्रलंबित आहेत आणि या सर्व पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा मुंबई पदाधिकारी मेळावा होता. या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी विविध विषयांवर भाष्य करताना देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत सुद्धा विधान केलं आणि त्यानंतर मात्र भाजपा आक्रमक झाली. भाजपानं उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतला, त्यांच्यावर टीका केली. उद्धव ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर ठेवून हे विधान केलं असं भाजपाकडून म्हटलं गेलं. ठाकरेंनी एकतर फडणवीस राहतील किंवा मी राहीन असं विधान केलं. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे विधान केलं आणि त्यानंतर भाजपानं जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपाच्या सर्वच नेते प्रवक्ते यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर प्रतिक्रिया देत फोनवरून आणि ट्विट करत सुद्धा हल्लाबोल केला आणि दिवसभर या त्यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलं होतं. काही दिवसांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचा हा मेळावा होता. या मेळाव्यात त्यांनी विविध विषयांवर भाष्य केलं. सोबतच देवेंद्र फडणवीसांबाबत सुद्धा भाष्य केलं. काही दिवसांपूर्वी अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत काही आरोप केले होते, त्याचा आधार घेत त्यांनी हे भाष्य केलं होतं आणि त्यानंतर भाजपाच्या सर्वच नेत्यांनी उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतला. जेएम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.